भारत आणि पाकिस्तान युद्ध सुरू होण्याआधीपासूनच अनेक माध्यमांनी तोंडाला येईल ते बरळत सुटले होते. टी आर पीसाठी बातम्यांची सत्यता न तपासताच त्या प्रसारित केल्या जात आहेत. त्यामुळे भारतीय सैन्याला अडचणीला सामोरे जावं लागत आहे. भारताकडून वेळोवेळी सत्य माहिती देण्यात येत आहे. भारत सरकारकडून पत्रकार परिषद घेत सध्याच्या घडामोडींवर माहिती दिली गेली. पाकिस्तानच्या मागील दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या कारवाया प्रक्षोभक आहेत, तरीही या कारवायांना भारतानं अत्यंत जबाबदारीनं प्रत्युत्तर दिलं, असं भारत सरकारनं सांगितलं आहे. नऊ मे आणि दहा मेच्या मध्यरात्रीपासून युद्धात काय गोंधळ उडाला आहे हे भारताने सांगितलेलं आहे. याच गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पत्रकार परिषदेत माहिती देताना कर्नल सोफिया कुरेशी म्हणाल्या, पाकिस्तानच्या सैन्यानं संपूर्ण पश्चिम सीमेवर सातत्यानं आक्रमक हल्ले केले. पाकिस्ताननं युकॅप drone, long range weapon, loitering munition आणि लढाऊ विमानांचा उपयोग करत भारतीय सैन्य तळांना लक्ष्य केलं. नियंत्रण रेषेवरही ड्रोनची घुसखोरी आणि मोठ्या शस्त्रांनी गोळीबार करण्यात आला. आंतरराष्ट्रीय सीमा आणि एलओसीवर श्रीनगरपासून निलियापर्यंत सव्वीसहून अधिक ठिकाणी घुसखोरांचे प्रयत्न करण्यात आले. भारतीय सशस्त्र दलानं बहुतांश हल्ल्यांना यशस्वीपणे निष्क्रिय केलं. उधमपूर, पठाणकोट, आदमपूर आणि भुज भटिंडा या भारतीय हवाई दलाच्या स्टेशन्सवर उपकरण आणि सैनिकांना पाकिस्ताननं नुकसान पोहोचवलं. पाकिस्तान सकाळी एक वाजून चाळीस मिनिटांनी हायस्पीड मिसाईलचा वापर केला. तसेच पंजाबच्या एअरबेस स्टेशनवरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्ताननं श्रीनगर, अवंतीपूर आणि उधमपूरच्या वायुसेनेच्या तळांवरही आणि शाळा, हॉस्पिटल परिसरांनाही लक्ष्य केलं. हे अत्यंत निंदनीय आहे आणि बेजबाबदार कृत्य केलं. त्यातून त्यांची नागरी पायाभूत सुविधांना लक्ष्य करण्याची प्रवृत्ती उघड झाली आहे. पाकिस्तानने सैन्य ठिकाणांना जाणून बुजून लक्ष्य करण्यात आलं. यानंतर भारतीय सुरक्षा दलानं त्वरित आणि सुनियोजित प्रत्युत्तर दिलं. या टेक्निकल इन्स्टॉलेशन, कमांड आणि कंट्रोल सेंटर, रडार साईट आणि सशस्त्र साठ्यांना लक्ष्य करण्यात आलं. रिफकी, मुरीद, चकलाला, रहीमयार खान, सुकूर आणि चुनिया येथील पाकिस्तानच्या सैन्य तळांवर एअर लॉन्च सारख्या अचूक भेदणाऱ्या हत्यारांनी आणि लढाऊ जेटनं हल्ला करण्यात आला. पसूर येथील रडारवर साईट आणि सियालकोट येथील एव्हिएशन बेसलाही अचूकपणे लक्ष्य करण्यात आलं. या कारवाईत भारतानं कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेतली. पाकिस्तानने सैन्य कारवाया कळू नये यासाठी लाहोरहून उड्डाण करणाऱ्या नागरी विमानांच्या आड लपून आंतरराष्ट्रीय हवाई मार्गांचा दुरुपयोग केला आहे. हे चिंताजनक आहे. पाकिस्तानच्या या खेळीमुळं भारतीय हवाई दलाला नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करत अत्यंत संयम ठेवून कारवाई करण्यास भाग पाडलं. याशिवाय पाकिस्ताननं खोट्या माहितीचा आरसा घेतला. पाकिस्ताननं सोशल मीडियावर अशी खोटी माहिती पसरवली की आदमपूर येथील एस फोर हंड्रेड प्रणाली सुरतगड आणि सिरसच्या हवाई तळांवर, नगरोटाच्या ब्रह्मोस बेस, देहगिरीच्या तोफखाना ठिकाणावर आणि चंदीगडच्या दारुगोळा ठिकाणं नष्ट केली. भारत पाकिस्तानच्या या खोट्या प्रचार मोहिमेला फेटाळतो आहे. नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं ड्रोन आणि मोठ्या प्रमाणात दारुगोळ्याचा वापर करत घुसखोरी करण्याचे अनेक प्रयत्न केले. कुपवाडा, बारामुला, पुंछ, राजौरी आणि अखनूर सेक्टरमध्ये तोफा, मोटार आणि हलक्या वेपननं भीषण हल्ले होत राहिले. याला भारतीय सैन्यानं प्रभावी आणि तुलनात्मक प्रत्युत्तर देत पाकिस्तानच्या सैन्याला मोठं नुकसान पोहोचवलं आहे. पाकिस्तानच्या मुख्य ठिकाणांवर सैन्याची तैनात वाढताना दिसत आहे. यावरून पाकिस्तानला ही परिस्थिती अधिकच चिघळवायची इच्छा दिसत आहे. भारतीय सुरक्षा दल पूर्ण ताकदीनं प्रत्युत्तर देण्याच्या पूर्ण तयारीत आहे. आतापर्यंत शत्रुत्वाच्या भावनेनं केलेल्या सर्व हल्ल्यांनी प्रभावी प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. भारतीय सुरक्षा दल याच पुनरुच्चारात करत आहे. आम्हाला तणाव वाढवायचा नाही, मात्र पाकिस्ताननंही तसाच व्यवहार करावा. कर्नल सोफिया यांनी भारतीय सुरक्षा दलाच्या शस्त्रांनी एलओसीवर पाकिस्तानच्या ठिकठिकाणांना उद्ध्वस्त केल्याची माहिती देत पत्रकार परिषद त्याचे व्हिडिओ देखील दाखवले. पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात जम्मू काश्मीरमधील एका अधिकाऱ्याचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी दिलेली आहे. ओमर अब्दुल्ला यांनी एक्सवर म्हटलं आहे, राजौरीहून दुःखद बातमी, आपण जम्मू काश्मीर प्रशासकीय सेवेतील एक समर्पित अधिकारी गमावला आहे. ते शुक्रवारी म्हणजेच नऊ मे रोजी उपमुख्यमंत्र्यांसोबत राजौरीत होते आणि माझ्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऑनलाईन बैठकीतही उपस्थित होते. राजौरी शहरात पाकिस्तानकडून गोळीबार होत असल्याची माहिती ओमर अब्दुल्ला यांनी दिली होती. ते म्हणाले, दहा मे रोजी पाकिस्तानने राजौरी शहरावर गोळीबार केला. या दरम्यान अतिरिक्त जिल्हा विकास आयुक्त राजकुमार या थापा यांच्या घरात लक्ष्य करण्यात आलं. या हल्ल्यात राजकुमार थापा यांचा मृत्यू झाला. अशी ही संपूर्ण सत्य आणि विश्वसनीय माहिती आहे. याबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.